ज्यांची लग्न झालेली आहेत किंवा ज्यांचं लग्न होणार आहे तर या सगळ्यांसाठी आजची घटना अत्यंत महत्त्वाची आहे. तर यासाठी आपल्याला जायचं आहे ठाणे जिल्ह्यामध्ये, हे ठाणे परिसरामध्ये. ठाणे या ठिकाणचा titawala हा भाग आहे आणि या भागामध्ये एक नवीन जोडपं राहायला आलेलं होतं. याच्यामध्ये पती आहेत महेश मोपे आणि पत्नी आहे माही उर्फ, म्हणजे काही माध्यमातून दीपा हे नाव समोर आलं होतं, तर दीपा महेश मोपे. आता या दोघांचंही लव्ह मॅरेज झालेलं होतं. म्हणजे या प्रेमाला आणि या लग्नाला दोघांच्याही घरच्यांचा विरोध होता, पण सगळ्यांच्या विरोधामध्ये जाऊन, घरच्यांच्या विरोधामध्ये जाऊन या दोघांनी लग्न केलेलं होतं आणि 3 वर्ष यांचा सुखाचा संसार चाललेला होता. दोघंही आनंदी होते, मनाप्रमाणे जोडीदार मिळालेला होता आणि महेश जे आहेत ते पडघा या ठिकाणचं डीमार्ट आहे त्या ठिकाणी काम करत होते. आता यांच्या कामावरतीच कुटुंबाचा उदरनिर्वाह वगैरे चालत होता, परिवाराचा उदरनिर्वाह चालू होता. तर अशा प्रकारे दोघंही आनंदाने ह्यांचा संसार चाललेला होता. एकमेकांना आनंदी ठेवण्याचा ते प्रयत्न करत होते. पण कालांतराने दोघं आपापल्या घरच्यांच्या संपर्कामध्ये आले. त्याच्यानंतर मग घरच्यांचा विरोध हळूहळू कमी व्हायला लागला होता. आता 3 वर्ष म्हणजे जवळजवळ 2024पर्यंत दोघांच्या आयुष्यामध्ये सगळं काही सुरळीत चाललेलं होतं. महेश रोज कामावरती निघून जायचे, त्यानंतर पत्नी जी आहे ती घरचं वगैरे पाहायची, घर सांभाळायची. तारीख आहे 7 मार्च 2024. नेहमीप्रमाणे सकाळ झाली होती. पती पत्नी दोघंही उठले होते आणि आपापल्या कामाला लागलेले होते. त्यानंतर मग सगळं आवरून महेश आपल्या कामावरती निघून गेले होते. त्यानंतर काही वेळ झाला आणि शेजाऱ्यांनी पाहिलं तर यांच्या घरामध्ये काही हालचाल दिसत नव्हती आणि त्याच्यामुळे मग त्यांनी डोकावून पाहिलं, आवाज दिला, डोकावून पाहिलं, पण काही प्रत्युत्तर मिळालं नाही. त्याच्यानंतर मग त्यांनी दरवाजा उघडला, दरवाजा ढकलला, आतमध्ये आले. आतमध्ये पाहिलं, एक भयंकर दृश्य होतं, कारण माही ज्या आहेत त्या त्या ठिकाणी जमिनीवरती पडलेल्या होत्या, निष्प्राण निस्तेज पडलेल्या होत्या. आता शेजाऱ्यांनी लगेच मग पती महेश मोपे यांना कळवलं, titawala पोलिसांनाही माहिती केलेली आहे आणि त्यानंतर आता पोलीस आणि पती महेश हे सगळे घरी पोहोचले. त्या ठिकाणी माही यांचा मृत्यू झालेला होता. आता त्यानंतर मग त्यांच्या आईवडिलांना किंवा पतीच्या आईवडिलांना, पत्नीच्या आईवडिलांना यांना सांगण्यात आलेलं आहे. सगळी मंडळी त्या ठिकाणी आलेली आहेत, घटनास्थळी सगळे पोहोचलेले आहेत आणि आता ही बॉडी जी आहे ती पोस्टमॉर्टमसाठी रुग्णालयामध्ये पाठवलेली आहे. आता यावेळेस पत्नीच्या आईवडिलांनी त्या पतीच्या आईवडिलांवरती संशय व्यक्त केला होता. म्हणजे या दोघांनी प्रेमविवाह केला होता, लव्ह मॅरेज केलं होतं, त्यामुळे मग त्या आईवडिलांचा विरोध होता आणि त्यामुळे या मुलीची हत्या सासू सासऱ्यांनीच केली अशा पद्धतीचा संशय त्या घरच्यांनी, मुलीच्या आईवडिलांनी व्यक्त केला होता. आता पोलिसांनी तपासाला सुरुवात केली आणि तपास चालू असतानाच मग एक पोस्टमार्टमचा रिपोर्टसुद्धा आला होता आणि याच्यामध्ये गळा दाबून हत्या करण्याचं समोर आलं होतं. आता याचा अर्थ माही यांची हत्या करण्यात आलेली होती. आता पोलिसांच्या तपासचक्र फिरायला लागलेलं होतं. आता इतर कोणताही पुरावा सापडत नव्हता आणि त्यामुळे घरामध्ये कोण होतं तर पती आणि पत्नी. त्याच्यामुळे मग घरातल्याच व्यक्तींवरती पोलिसांचा संशय होता.
आणि मग त्यामुळे पोलीस जे आहेत ते पती महेशच्या वागण्यावरती म्हणजे एक नजर ठेवून होते आणि त्याच्या वागण्या बोलण्यामध्ये संशय वाटत होता. आणि त्याच्यामुळे मग ज्यावेळेस संशय होता पण पती जो आहे तो पोलिसांच्या बरोबरच घरी आलेला होता आणि त्यामुळे तो कशी काय हत्या करेल आणि मुळामध्ये यांचा दोघांचंही लव्ह मॅरेज होतं, त्यामुळे तो हत्या का करेल असाही प्रश्न होता आणि कोणताही पुरावा समोर नव्हता. आता पोलिसांनी महेशची चौकशी करायला सुरुवात केली, पण त्याच्या बोलण्यामध्ये विसंगती आढळत होती, विसंगती जाणवत होती आणि त्याच्यामुळे मग पोलिसांनी त्याला उलट सुलट सुलट उलट अशा पद्धतीने प्रश्न विचारले आणि त्यानंतर मात्र या पतीनं भयंकर अशी धक्कादायक माहिती दिलेली होती आणि यानंच आपल्या पत्नीची हत्या केल्याचं कबूल केलेलं होतं. आता जो प्रेमविवाहासाठी घरच्यांचा विरोध केला तरी त्यांच्या विरोधात गेला, प्रेयसीला आपली पत्नी बनवलं, त्यानंच आपल्या पत्नीची हत्या का केली असेल हा प्रश्न मात्र सगळ्यांना पडला होता. आता महेशनं हकीकत सांगायला सुरुवात केली, हत्या का झाली आणि कशी झाली. तर या दोघांचाही संसार सुखानं सुरू होता, पण यांच्या घरामध्ये आणि यांच्या मनामध्ये संशय शिरलेला होता आणि या संशयावरून यांच्यामध्ये वाद सुरू होता. चारित्र्याच्या संशयामुळे यांचा वाद विकोपाला चाललेला होता. आता काही माध्यमातून अशी सुद्धा माहिती समोर येते की पती आपल्या पत्नीला वेळ देत नव्हता, याच्यावरूनही वाद होत होता आणि ही तक्रार त्या पत्नीनं आपल्या सासू सासऱ्यांना पण सांगितलेली होती आणि त्यामुळे पती पत्नीमध्ये वाद वाढत चाललेला होता. 7 मार्च 2024ला गुरुवारी सकाळी नेहमीप्रमाणे दोघंही उठले होते, आपापल्या कामाला लागले होते. आता महेश कामावर जायच्या अगोदर परत या पती पत्नीमध्ये वाद झाला होता, भांडणं झाली होती आणि हा वाद इतका विकोपाला गेला की त्या रागाच्या भरामध्ये त्या पतीनं आपल्या पत्नीचा गळा आवळला आणि तो इतका आवळला की अक्षरशः त्याच्यामध्ये त्या पत्नीचा मृत्यू झाला होता. आणि आता तिचा मृतदेह त्यानं तसाच टाकला आणि तो कामावरती निघून गेला, काहीच घडलं नाही अशा पद्धतीनं वागायला लागला. आणि त्याच्यानंतर मग त्या माहीच्या मृत्यूची बातमी समोर आली. त्यानंतर मग पोलीस तपासामध्ये पुढच्या काही तासामध्येच पोलिसांनी या आरोपी पतीला ताब्यात घेतलेलं होतं. तर अशा प्रकारे अगोदर प्रेम झालं, नंतर 3 वर्ष संसार झाला आणि नंतर बायकोची हत्या झाली. आता नवरा जेलमध्ये आणि पत्नी हे जग सोडून गेलेली आहे. म्हणजे नव्या संसाराला सुरुवात होता होता आयुष्याचा शेवट झाला होता. आता या सगळ्या गोष्टीचा तपास चालला आहे, अजून काही नवीन माहिती, वेगळी माहिती आपल्यासमोर येऊ शकते. तुम्ही समजा या भागातील असाल आणि तुम्हाला जर याबद्दलची काही माहिती असेल तर ते सुद्धा तुम्ही कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. पण या सगळ्यांमधून काही प्रश्न समोर येतात. पहिला प्रश्न आहे की जवळजवळ 70% जास्त लव्ह मॅरेज का तुटतात? आता याबद्दल तुमचं मत काय? तुम्हाला काय वाटतं की बाबा लव्ह मॅरेज केलं आणि नंतर काही दिवसामध्ये त्यांच्यामध्ये घटस्फोट झाला किंवा त्यांचं नातं तुटलं, असं का होत असेल? तर याबद्दलचं तुमचं मत हे कळवा. दुसरा मुद्दा आहे तो म्हणजे चारित्र्याचा संशय कसा निर्माण होतो. खरं तर या विषयावरती आपण पाठीमागच्या म्हणजे आत्ता जवळजवळ 1250पेक्षा जास्त आपल्या म्हणजे पावणे आता 1300 स्टोरी होतील आपल्या, 275 स्टोरीमध्ये आपण या विषयावरती बऱ्याच वेळा बोललेलो आहोत आणि कदाचित एखादा स्पेशल विषय यावरती आपण बनवूया. पण तुम्हाला काय वाटतं, संशय निर्माण होण्याची कारणं काय आहेत?
आणि तिसरा मुद्दा आहे, पती पत्नी एकमेकांना वेळ का देत नाही, किंवा पतीला असं वाटतं की पत्नी आपल्याला वेळ देत नाही आणि पत्नीला वाटतं पती आपल्याला वेळ देत नाही, याची कारणं काय असतील? आता तुमच्याकडून मला कमेंट येऊ द्या, त्यानंतर मग आपण ह्या तीनही विषयावरती म्हणजे लव्ह मॅरेज का तुटतात आणि चारित्र्याचा संशय का निर्माण होतो आणि पती पत्नी एकमेकांना वेळ का देत नाहीत किंवा आपल्याला पती आपला जोडीदार वेळ देत नाही असं त्यांना का वाटतं, तर यावरती वेगवेगळे व्हिडिओ आपण बनवूया. फक्त तुमच्याकडून सजेशन येऊ द्या फक्त. तर पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.